नमस्कार, मी गणेश मानकर, इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. जिल्हा परिषदेत जवळपास 1200 पद रिक्त आहेत. तर ही कोणती जिल्हा परिषद आहे, त्याच्यानंतर या जिल्हा परिषद कोणत्या विभागाच्या किती जागा रिक्त आहेत, जसं की आरोग्य सेवक असेल, पशुसंवर्धन असेल, krushi vibhag असेल, बांधकाम विभाग असेल, तर याच्या कोणत्या विभागात किती जागा रिक्त आहेत याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे तर ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आगामी TCS IBPS मार्फत होणाऱ्या सरळ सेवेंसाठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण एक ऑल इन वन बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली. या ऑल इन वन बॅचला तुम्ही जॉईन करण्यासाठी आपलं इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकतात. तसेच स्क्रीनला दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इग्नाइट अकॅडमीच्या कुठल्याही कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर त्याच्यासाठी मी खास तुमच्यासाठी कोड देतो, तो कोड तुम्ही लिहून ठेवा, तुम्हाला नेहमी कामात येईल. GM10 हा कोड आहे, सर्व कॅपिटलमध्ये यूज करा. हा कोड यूज केल्यामुळे काय होईल की तुम्हाला फ्लॅट 10% ऑफ मिळणार आहे इरिस्पेक्टिव्ह ऑफ the courses. म्हणजे कुठलाही कोर्स तुम्ही घ्या, टेक्निकलचा घ्या, नॉन टेकचा घ्या, कुठलाही घ्या, तर ज्याच्यात जर तुम्ही GM10 हा कोड यूज केला ना तर तुम्हाला नक्की 10% ऑफ जो आहे तर तो मिळू शकतो. बघा, ही लोकमत या न्यूजपेपरमध्ये आलेली ही महत्वपूर्ण बातमी होती. बघा, जिल्हा परिषदेत सरळ सेवा व पदोन्नतीची 1200 पद रिक्त आहेत. तर ही कोणती जिल्हा परिषदेविषयी सांगतायत, तर ही आहे परभणी. कारण की राज्यभराच्या जिल्हा परिषद सांगायचे झाले तर खूप ठिकाणी बऱ्याच जागा रिक्त असतील, परंतु यांनी परभणी जिल्हा परिषदेत जवळपास 1200 पदं जे आहेत तर ते रिक्त सांगितलेले आहेत, इव्हन दो 2023 ची जाहिरात येऊन सुद्धा. बघूया आपण याविषयीची संपूर्ण माहिती. रिक्त पदांमुळे वाढतोय ताण, मागचीला लागले 2 वर्ष, पुढची भरती कधी होणार, असा देखील सवाल यांनी याच्या माध्यमातून विचारलेला आहे. बघूया. बघा, वाढत्या लोकसंख्यासोबतच नवनव्या योजनांचा भार असताना जिल्हा परिषदेतील मनुष्यबळ मात्र वाढताना दिसत नाही. मंजूर पदांपैकी तब्बल 1200 जागा रिक्त आहेत. मागच्या वर्षी 200 जागा भरायच्या असताना आरोग्य सेविकांची अर्ध्यावर पदं रिक्तच आहेत. एवढेच काय, वर्ग 1 वर्ग 2च्या 12 जागा रिक्त आहेत. म्हणजेच काय की तुम्ही इथं मी लगेच इथं लिहितो, वर्ग 1 आणि 2 याच्या 12 जागा रिक्त आहेत. किती? 12 जागा रिक्त बघायला मिळतात. बघा, परभणी जिल्ह्यात सामान्य प्रशासन विभागात सरळ सेवेने 219 पदं भरली, मात्र पदोन्नतीची 263 पैकी 185 पदं भरली, तर 102 पदं ही रिक्त आहेत. म्हणजे जी काही पदं प्रमोशनने भरायला पाहिजे होती, प्रमोशनने जवळपास 102 पदं रिक्त आहेत. 102 पदं रिक्त बघायला मिळतात. अर्थ विभागात सरळ सेवेची 38 पैकी 26 पदं भरली आहेत, तर 12 पदं रिक्त आहेत. किती? अर्थ विभागात. हे आपण जिल्हा परिषदेविषयीच बोलतोय बरं का.
इथं 12 जागा बघायला मिळतात. पदोन्नतीची सर्व 52 पदं भरली आहेत म्हणजे अर्थ विभागात. पंचायत विभागात सरळ सेवेची 480 पदं मंजूर असून 406 पदं भरली गेलीत, 74 पदं रिक्त आहेत. म्हणजे कोणता विभाग? पंचायत विभाग, 74 जागा इथं बघायला मिळतात. पदोन्नतीची सर्व भरली गेलीत. आरोग्य विभागात सरळ सेवेची 554 आहेत, त्याच्यापैकी 382 भरली गेलेली आहेत, तर 172 आपल्याला रिक्त बघायला मिळतात. आरोग्य विभाग आपला किती? 172. पदोन्नतीचे 122 पैकी 98 भरले तर 24 जागा आपल्याला इथे रिक्त बघायला मिळतात. आरोग्य सेवक व सेविकांची सर्वाधिक पद रिक्त आहेत, हा आकडाच 154च्या घरात आहे, म्हणजे आरोग्य सेवक याच्या सगळ्यात जास्त जागा रिक्त आहेत आणि याच्यासाठी खूप सारे उमेदवार तयारी करतात. म्हणजे आगामी काळात जर या रिक्त जागांचं गव्हर्नमेंटने ठरवलं तर नक्कीच आपल्याला एक चांगली जाहिरात आपल्याला इथं बघायला मिळू शकते. कृषी विभागात सरळ सेवेची 15 पदं भरली तर पदोन्नतीची 21 पैकी 14 असून 7 रिक्त आहेत, म्हणजे कृषी विभागात फक्त याची जागा रिक्त आहेत प्रमोशनच्या. पुढे बांधकाम विभागातही रिक्त पदांची संख्या मोठी असून सरळ सेवेची 130 पदं मंजूर असून 89 पदं भरली गेलेली आहेत, 41 पदं आपली रिक्त बघायला मिळतात. कशात? बांधकाम विभागात. पदोन्नतीची 63 पैकी 21 भरली गेली आहेत, 42 रिक्त आहेत. पशुसंवर्धन विभागात 58 पैकी 35 पदं भरली गेली आहेत, 23 पदं रिक्त पाहायला मिळतात आणि पदोन्नतीची 29 पैकी 17 भरली गेली तर 12 रिक्त आहेत. महिला व बाल विकासाची सरळ सेवेपैकी 31 पैकी 29 भरली गेलेली तर पदोन्नतीची 31 पैकी 20 पदं भरली गेलेली आहेत. म्हणजे इथं प्रत्येक विभाग जर पाहिजे या परभणी जिल्हा परिषदेचा तर तिथं आपल्याला रिक्त जागा या बघायलाच मिळतात. वर्ग 4च्या पदांची अडचण काय? सध्या शासनाने वर्ग 4 ची पदं भरण्यास मनाई केली आहे. यात सेवेची 618 पैकी 352 पदं भरलं असून 366 पद रिक्त आहेत. यात प्रामुख्याने शिपाई व वाहन चालकांची पदं आहेत. या पदांची भरतीच होत नसल्याने या रिक्त जागा केवळ दाखवण्यापुरताच राहिल्या आहेत. शासनाने ठरवलं की शिपाई आणि वाहन चालक भरायचंच नाही. मे बी शासनाचा असा प्लॅन आहे की हे पद निरसित करून टाकायचे, कारण की या पदांचं एवढं कामही नसतं किंवा या पदांची काही आवश्यकता असेल ना, आता शासनाचा असं चालू आहे की या कंट्रॅक्ट स्वरूपाने जे आहेत तर त्या भरून घ्यायच्या, त्याच्याऐवजी वेगळे पद जे आहेत तर ते निर्माण करावं. बघा, सरळ सेवेच्या 910 तर पदोन्नतीच्या 291 जागा रिक्त आहेत. जिल्ह्यात वर्ग 3 आणि वर्ग 4च्या सरळ सेवेच्या एकूण 7267 जागा मंजूर असून 6357 जागा भरल्या आहेत. 910 जागा रिक्त आहेत. पदोन्नतीच्या 1275 जागा मंजूर असून 1008 जागा भरल्या आहेत. त्यामुळे 291 जागा आपल्याला रिक्त पाहायला मिळतात. आणि अशाच पद्धतीने तो 1200चा आकडा जो आहे तर तो समोर येतो. याच्यामध्ये सरळ सेवेचे पण आहेत आणि प्रमोशनच्या पण जागा बघायला मिळतात.
2 वर्षापूर्वीच म्हणजे 2023 मध्ये एक महाकुंभ झालं होतं भरतींचं. तर 2 वर्षापूर्वीच्या भरती प्रक्रियेची निवड प्रक्रिया ही काही दिवसांपूर्वीच पूर्ण झाली. यामध्ये जवळपास 100 ते 125 नवे कर्मचारी झेडपीला मिळाले. मात्र त्यानंतर लाडका भाऊ योजनेतील कंट्रॅक्टीवर कामं थकवण्याची वेळ अनेक विभागांवर आलेली आहे. तुम्हाला माहिती आहे मुख्यमंत्री योजना एक नवीन आलेली होती, त्याच्या अंतर्गत त्या उमेदवारांना वेगवेगळ्या सरकारी विभागात जॉब दिला जात होता, तर त्यांच्या मार्फत काम चालू आहे. सर्वाधिक रिक्त पदे ही शिक्षण विभागात बघायला मिळतात. बघा, शिक्षण विभागात 5130 पदं मंजूर असून 4804 पदं भरली आहेत, तर 326 पदं ही शिक्षकांची रिक्त आहेत. या विभागात पदोन्नतीची 650 पदं असून 559 पदं भरली आहेत, त्याच्यापैकी 91 पदं आपल्याला इथं रिक्त बघायला मिळतात. म्हणजे बऱ्यापैकी सगळ्याच ठिकाणी आपल्याला रिक्त पदांच्या जागा ज्या आहेत तर त्या बघायला मिळतात. आगामी 75,000 पदभरतीमध्ये शासनाने ठरवलं तर नक्कीच झेडपीच्या देखील एक चांगल्या वॅकन्सी ज्या आहेत तर ते येऊ शकतात. इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला सर्व पद्धतीचे कोर्सेस अवेलेबल आहेत. यात तलाठी, सरळ सेवा असेल, महानगरपालिका असेल, कृषी भरती असेल, जिल्हा परिषद भरती असेल, पोलीस असेल, MPSC, UPSC, TET, तर या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी दर्जेदार आपले कोर्सेस उपलब्ध आहेत. याच्यासाठी तुम्ही आपलं इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा आणि यांच्यापैकी कुठलाही कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचा असेल, त्यांचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच GM10 हा कोड यूज करा, कॅपिटल लेटर्स यूज करा आणि स्पेस नका देऊ. तुम्हाला 10% ऑफ जे आहे तर ते एक्स्ट्रा मिळून जाणार आहे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.